आम्ही निघालो म्हणा इथून.
रामकृष्ण हरी माऊली. तमाम महाराष्ट्रातील रसिकांचं परिवर्तन न्यूज 24 मध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आळंदीमध्ये. आळंदीमध्ये आज 750वी संजीवन समाधी माऊलींची आज इथं मोठ्या उत्साहात साजरी केल्या जाते. इथं मोठ्या प्रमाणात माऊली भक्त इथं उपस्थित असून आपण आपल्या मागे बघू शकता माऊलींच्या पादुकांचं, इथं पांडुरंगांच्या पादुका इथे त्यांच्या मिरवणूक काढण्यात येत आहे, तिथे पालखी काढण्यात येत आहे, दिंडी काढण्यात येत आहे. तरी आपण बघू शकताय. या इकडे पुढे या, रेडी घ्या. तर आपण बघू शकता माझ्या मागे इथे पादुकांची दिंडी आज इथून उत्साहात साजरी केल्या जात आहे. आज इथे सर्व माऊली भक्त मोठ्या उत्साहाने साजरी होत असून आपण बघू शकता इथे सर्व माऊली भक्त आपल्या दिंडीमध्ये उत्साहाने माऊलींची संजीवन समाधी इथे मोठ्या उत्साहामध्ये साजरी केला जात आहे. 107वी समाधी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवल्या जात आहे. तर आपण बघतोय आज आपण इथे पालखी येत आहेत महाराजांची, माऊली इथे येत आहेत. माऊलींच्या पालखीची आपण आता पादुका झाल्या, पांडुरंगांच्या पादुका.
महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, तर आपण त्यांच्याशी काही हितगुज करूया, गप्पा करूया आणि ते कुठून आलात आपण ते विचारूया त्यांना. बाबा, जय माऊली.
जय महाराज.
कुठं आलात आपण?
धाराशिव.
धाराशिव जिल्हा, गाव?
गाव डोकेवाडी, भूम तालुका.
भूम तालुक्यातून आलेले बाबा आहेत. आज आळंदीमध्ये देवाच्या दर्शनासाठी इथं आलेले आहेत. नाव काय बाबा तुमचं?
संभाजी दगडू खैरे.
बर, आळंदीमध्ये तुम्ही दरवर्षी येत आहे का?
हा, दरवर्षी.
बरं बरं, धन्यवाद बाबा. तुम्ही कुठून आले बाबा?
पंचक्रोशी तिथं मरकळ गाव आहे, 9 किलोमीटर अंतर तिथून.
बर बर बर. मरकळ मधून बाबा आलेत. मरकळ म्हणजे आपल्या शेजारी तिथं आळंदीमध्ये, तिथं पुणे जिल्ह्यातील मरकळ इथून बाबा आलेले आहेत. दरवर्षी तुम्ही संजीवनी समाधीला येत आहे?
दरवर्षी नाही, कायमस्वरूपी. आमचं ते गोड्यांच्या मागे आहे ना झेंड्याचा मान आहे पूर्वीपासून, त्याच्यासाठी यावंच लागतं.
बर बर.
आता ही बारखाली पोरं ही ती शाळेत जायला लागली, समजा इंजिनियर होऊन काय बिल्डिंग बांधायच्यात ह्या मार्गात थोडा आलं.
थोडा भक्ती मार्ग असावा.
हा, म्हणून इथून धर्मशाळा 5 मजली बांधलेली आहे आम्ही.
बर.
तिथं व्यवस्थापन आहे आणि लोकांची लग्न म्हणा, छोट्या माणसांची पुण्याई म्हणा, तिथं ते होतात.
हा हा.
ती भाड्याने देऊन टाकले मरकळ गावाला, त्याच्या चार पैसे येतात, असं होतंय.
तुम्ही आताच्या नवीन युवकांना काय संदेश देऊ शकाल बाबा?
आम्ही युवकांना आहे ना, आमच्या इथं कायमस्वरूपी केशवराजाचं मंदिर आहे.
बर
त्या केशवराजाच्या मंदिरामध्ये आम्ही सर्व 150 पोरं आहेत
बर.
आपल्या राज्या राज्यातून आलेली,
महाराष्ट्रातील सर्व राज्यातील.
सर्व राज्यातील.
बर
कुणाची 10 आहेत, कुणाची 5 आहे, कुणाची 6 आहेत. मग ती 150 पोरांचा सांभाळ करतो, त्यांना जेवण खावण, त्यांचं शिक्षण पण झालं पाहिजे आणि ही पण बाजू मांडली पाहिजे.
बघा, बाबांचं काम आहे भक्तीच्या माध्यमातून का होईना युवकांना एक चांगला भक्तीचा मार्ग द्यावा आणि युवक चांगले भक्तिमय व्हावं आणि माऊलींचा नाव घराघरात पोचावं, हा यांचा माऊलींचा उद्दिष्ट आहे. माऊली, तुमचं नाव काय?
तुळशीदास नारायण गेनन.
तुळशीदास नारायण घेनंद हे यांचं हे मरकडमधूनच आहेत आणि आज आळंदीमध्ये ते सेवा देत आहेत. सेवेरूपी त्यांचं कार्य आहे. धन्यवाद बाबा.
परभणी जिल्ह्यातून.
परभणी जिल्हा, कोणतं गाव?
पालम तालुका मध्ये फळा म्हणून गाव आहे.
फळा गाव.
हा, फळा गाव.
बरं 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 आणि त्या गावामधून तुम्ही आलेले आहे. दरवर्षी येत आहे?
दरवर्षी येतो.
तुम्ही बघताय महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून इथं माऊली भक्त आलेले आहे. म्हणजे आता हे परभणीमधून आले, मरकडमधून, पुणे जिल्ह्यातून आहे. आपण आताच या बाबांची बातमी उस्मानाबाद, धाराशिव जिल्हा, धाराशिव जिल्ह्यामधून आलेले आहेत. तुम्ही कुठे आहेत?
मी मुक्ताईनगरहून आलेलो आहे.
मुक्ताईनगर. दरवर्षी येत आहे?
दरवर्षी आदिशक्ती मुक्ताबाईच्या मंदिरावरती असतो.
बरं.
सेवा देत असतो.
इथंच सेवा देताय तुम्ही?
इथं पण सेवा देत असतो.
आणि मुक्ताईनगरमध्ये पण?
तिथं पण देत असतो.
नाव काय तुमचं?
संतोष शालिग्राम भगत.
बरं, डेली वारी केल्याने काय अंगामध्ये एक वेगळी भक्तिमय एनर्जी येते?
येते आहे ना.
तुम्ही काय संदेश देऊ शकाल आत्ताच्या महाराष्ट्रातील तमाम दर्शकांना?
आपल्याला एकदम म्हणजे असा आदर्श घ्यावा वाटते इथलं. इथं आले म्हणजे एकदम म्हणजे मनाभावापासून असं वाटते बा की खरंच एक रम्य ठिकाण आहे आळंदी. हे आळंदी हे पुण्यभूमी आहे आणि त्या ठिकाणी सर्व गावचे भाविक भक्त येत असतात आणि इथं हा सोहळा साजरा करत असते. दिंडी सोहळा हा सगळं पाहण्यास मिळते आणि सगळं आनंदमय कार्यक्रम दिसतात. आणि आपला जो उत्साह असते 2-4 दिवसाचा, 6 दिवसाचा, आपण जो घरापासून म्हणतो की बा चला, तळमळ असते माणसं, काही असो या नसो, पण या भक्ती मार्गात माणसाला असं वाटते की बा आपण गेलंच पाहिजे आणि पाहिलं हा.
बरोबर आहे. काय पुढे या तुम्ही.
तर आपण पाहू शकता महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून जी भाविक आज इथे आळंदीमध्ये दाखल झालेले आहे. आळंदीमध्ये माझ्या मागे तुम्ही बघू शकता, इथून लाईन बघू शकता तुम्ही. प्रत्येक दर्शनाच्या लाईनसाठी भाविक माऊली भक्त आपल्या दर्शन व्हावं यासाठी सर्व भक्तगण इथे उपस्थित आहे आणि लाईन मध्ये लागलेले आहे. प्रत्येकांना इथून लाईन बघतो आपण, कितीतरी लांबपर्यंत लाईन चालू आहे आणि दर्शनासाठी लोक आपला बऱ्या प्रमाणात माऊलींचं दर्शन कधी होईल या निमित्ताने या कारणानं लाईन मध्ये लागलेलं आहे. एक 24-24 तासापासून 12-12 तासा. परभणी जिल्हा दरवर्षी येत आहे का?
हो, हो.
चला चला चालत राहा. रामकृष्ण हरी. चला जय माऊली. बाबा कुठं आलात?
धुळे, धुळे.
धुळे जिल्हा.
हो, धुळे जिल्हा, शिंदखेडे तालुका.
शिंदखेड तालुका. दरवर्षी येता?
हो, दरवर्षी येतो आम्ही, वारकरी आहे.
चला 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 चला. वारकरी आहे. वा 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 वा. चला, सर्व वारकऱ्यांची आता लाईन लागलेली आहे. भक्तगण आपले दर्शन घेत आहेत आणि चांगल्या पद्धतीने आपले दर्शन मुळामध्ये आपलं दर्शन घेत घेत इथे लाईन मध्ये लागतायत आणि चांगल्या पद्धतीने बघतोय की तमाम माऊली भक्त आज वारीमध्ये दर्शन घेत इथे दर्शनाला येत आहे. या माऊलींचं पण बघा, आपण कौतुक करूया की या माऊलींचं पण वारीमध्ये दर्शनाला लागलेले आहे. आपण इथे नावच माऊली आहे, बघा, बघू शकता तुम्ही. माऊली दर्शनाला चालली का? हो. हा, ओके. माऊली दर्शनाला चालली आहे. माऊलींच्या दर्शनासाठी वारीमध्ये लागलेली आहे आणि इथून पुढेही माऊली वा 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 वा. आणि माऊलींची पहिली वारी आहे. Bye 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 bye. माऊली भक्त माऊलींच्या दर्शनासाठी वारीमध्ये लागलेला आहे, वारीला लागलेला आहे. वारीमध्ये लागत असताना बरेच आपण ताई कुठून आलात तुम्ही?
रामकृष्ण हरी. मी साक्षी विठ्ठल तनपुरे कीर्तन करते. मी हिंगोलीहून आले.
तनपुरे ताई हिंगोलीवरून आल्यात आणि खास म्हणजे कीर्तनकार आहेत त्या. त्या सुद्धा एवढं विशेष आहे की ते लाईन मध्ये लागून दर्शन घेतात. हे मोठं विषय वैशिष्ट्य आहे तुमचं. ताई, तुम्ही काय सांगू शकाल वारकऱ्यांना की बाबा माऊलींचं दर्शन लाईन मध्येच घेऊन घेतलं तर माऊली पावतो आपल्याला?
ते म्हणतात ना की सब्र का फल मीठा होता है, तर थोडा वेळ लागला तरी चालेल, पण प्रामाणिकपणे दर्शन घेतलेलं कधीही चांगलं.
वा वा. तुम्हाला तुमच्या कीर्तनाला आणि तुम्हाला तुमच्या भावी वाटचालीस आमच्या चॅनल कडनं तुम्हाला शुभेच्छा. पुढे असेच तुम्ही कीर्तन करत राहा. धन्यवाद. जय माऊली.
रामकृष्ण हरी. सर्व वारकऱ्यांनी रांगेत जर दर्शन घेतलं तर कसं आहे, संप्रदायाची जी शिस्त आहे या शिस्तीप्रमाणे सर्वांनी रांगेत दर्शन घ्यावे. कुणीही जर मधात इकडं तिकडं गडबड केली तर आपल्याला चालण्यासाठी विस्कळीतपणा येतो. आणि आपली कशी परंपरा आहे, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते, या दृष्टीने आपण त्यांच्या मार्गावर चालत असताना प्रामाणिकपणे दर्शन घेणं आणि प्रामाणिकपणे कुठेही माणसाने जीवन जगणं हे माणसाचं कर्तव्य आहे. या दृष्टीने प्रवास करावा.
जय माऊली. चला चला पुढे लाईन मध्ये.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. लाईन.
फ्लाईट मोडला टाकून द्या. तर माऊली भक्त आपण बघतायत की माऊली कुठून आलात तुम्ही?
आम्ही परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा.
हा.
दरवर्षी येत आहे का?
हो हो.
चला चला, चालत राहा. रामकृष्ण हरी. चला, जय माऊली. बाबा कुठून आलात?
धुळे धुळे.
धुळे जिल्हा.
हो, धुळे जिल्हा, शिंदखेडे तालुका.
सिंदखेड तालुका. दरवर्षी येता?
हो, दरवर्षी येतो आम्ही, वारकरी आहे.
चला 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 चला. वारकरी आहे. वा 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 वा. चला, सर्व वारकऱ्यांची आता लाईन लागलेली आहे. भक्तगण आपले दर्शन घेत आहेत आणि चांगल्या पद्धतीने आपले दर्शन मुळामध्ये आपलं दर्शन घेत घेत इथे लाईन मध्ये लागतायत आणि चांगल्या पद्धतीने आपण बघूया.
ते भक्तीमध्ये गुंग झालेले आहे आणि या भक्ती लाईनीमध्ये उभे आहेत. आपण ऐकूया यांचं भजन.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम या भक्तीच्या गजरामध्ये हे भक्तजन गुंग झालेले आहेत. आपण यांची वार्ता ऐकूया की कुठून कुठून हे भक्तजन आलेले आहेत. बाबा, कुठून आले तुम्ही?
आम्ही परभणी जिल्हा.
परभणी जिल्ह्याहून बाबा आलेले आहेत. बाबा तुम्ही?
हिंगोली हिंगोली.
हिंगोली, हिंगोलीहून पण आलेले आहेत. आपण बघत आहात की किती मोठी हे अवैधव्य अशी लाईन लागलेली आहे.
तर आपण आज आळंदीमध्ये बऱ्याच माऊली भक्तांना भेटलेलो आहे. माऊली भक्तांसोबत सोबत एक समाजाचा हिस्सा म्हणून म्हणल्या जाणारे आपल्या समाजाचा एक हिस्सा जे आपण तृतीयपंथी म्हणतो, तर त्यामध्ये योगिता पाटील हे जे आहे यांच्याशी आपण बोलतोय. ते योगिता पाटील, तुम्ही आतापर्यंत माऊली भक्त आलेत, तर तुम्ही त्यांची काही सेवा करताय तुमच्याकडनं होते?
हा, आम्ही केळं वगैरे वाटतो माऊली भक्तांसाठी.
हा.
आणि एवढं करतो.
आणि तुम्ही तुम्हाला देणगी वगैरे देतात, तुम्ही काही जबरदस्ती तर करत नाहीत ना?
आम्ही कुणाला जबरदस्ती करायची गरजच नाही. वारकरी जेवढं त्यांच्या इच्छेने असेल तेवढं आम्हाला देऊन टाकतात, त्यामुळे जबरदस्ती करायचा विषयच येत नाही.
म्हणजे हा जो एक समाजाचा हिस्सा आपल्याच विश्वासावर हे सर्वजण आपली उपजीविका करत असतात आणि आपल्याच भरोशावर यांचं उपजीविका असते. तर महाराष्ट्रातील तमाम जे माऊली भक्त आहेत त्यांनी यांना सढळ हाताने द्यायचं, आपल्या समाजाचे ते हिस्सा आहे. आणि तुम्ही काही काही लोक जे जबरदस्ती करतात त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आहेत काय काय लोक आमच्यात पण असे दारू पिऊन वगैरे जबरदस्ती करून मागणारे.
हा, काही त्रास देतात सामान्य लोकांना.
पण हा, त्रास देतात. चाललंय आम्हाला त्यांना बंदी करायचं चाललंय आमचं पण असं.
बरोबर. तुमचं काय मत आहे यावरती?
माझं काहीच नाही अजून.
कडे कर गो, काहीच नाही, काही बोल काय चाललंय आमचं.
बरोबर आहे.
म्हणजे अशा लोकांना पकडून त्यांना बंदी इथं मागू देत नाहीत असं घाटावर पोलीस वगैरे.
हा, म्हणजे बरेच असे काही आपलेच जे समाजातली लोक आहेत, बरोबर आहे का नाही? त्यांना एक त्रास देणे किंवा बाहेर गावून येणारे जे माऊली भक्त आहेत त्यांना त्रास देणे आणि त्या त्रासातून त्यांना पैशाची मागणी करणे वगैरे असे काही कृत्य आहे, हे तुम्ही बंद करणार आहात तुमच्या वतीने?
हा, मग आमचं आम्ही पोलीस इथल्या म्हणजे लोकल पोलिसांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत आम्ही. आम्ही इथं राहणार आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहेत आणि ते असं बाहेरचे हिजडे वगैरे आलेला आम्हाला कॉल करतात, सगळं व्यवस्थित म्हणजे त्यांना व्यवस्थित घालवतात वगैरे.
तर योगिताताई पाटीलशी बोलून आज खूप छान वाटलं आणि परिवर्तन न्यूज 24 मध्ये तुम्ही आलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि चांगल्या पद्धतीने तुम्ही बाईट दिली. Thank you. तर आपण बघतोय की महाराष्ट्रामधून जे माऊली भक्त आलेले आहे, आपण आपल्या पाठीमागे बघताय 24-24 तासापासून लाईन मध्ये लागलेले आहे, 12-12 तासापासून लाईन मध्ये लागलेले आहे आणि महाराष्ट्रातील जो सामान्य माऊली भक्त आहे ते लाईन मध्ये लागून सर्वात पद्धतीने दर्शन घेण्याचं काम करते. माऊली, तुम्ही दर्शन घेतलंय का?
दर्शन घेतलं. गेले 4.5-5 तासापासून रांगेत उभं होतो आम्ही आणि त्यानंतर बघता बघता 5 मिनिटाला 10 मिनिटाला बारी बंद होतीये. जेव्हा कारण कळालं तर आतमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे VIPs लोक येत आहेत, काही लोक पैसे देऊन आतमध्ये घुसतायत. म्हणजे ह्या वारकऱ्यांचं जे आता उभं राहत आहेत, हे येत आहेत एवढं दुरून महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यातून येत आहे, यांचा अर्थ काय येऊन इथं? जर हे जर आज इतके दुरून जर महाराजांच्या समाधीला दर्शन घेण्यासाठी येत आहेत तर ही गोष्ट चांगली की वाईट तुम्ही थोडंसं सांगा. माझ्याकडे व्हिडिओ बाईट पण आहे, इथलं पोलीस प्रशासन पण याच्यासाठी जिम्मेदार आहे. मी स्वतः तो व्हिडिओ बाईट घेतलाय. पोलीस प्रशासन आणि इथले प्रशासन जे आहेत आतमधले की सर्वजण त्यांना मदत करत आतमध्ये ढकलत होते. माझ्याकडे व्हिडिओ बाईट आहे, व्हिडिओ बाईट मी प्रोव्हाइड करतोय, ती व्हिडिओ बाईट बघून घ्या एकदा सर्वांनी.
तर आपण बघतोय तर ग्रामीण महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण रुग्णालय आळंदी येथील जे बूथ लागलेले आहे, आपण सेवा देताना बघतोय सर्व डॉक्टर कर्मचारी इथे उपस्थित आहेत. सर्व पद्धतीने हे रुग्णांना सेवा देत आहे, म्हणजे वारकऱ्यांना सेवा देत आहेत. आपण डॉक्टर सरांना विचारूया की सर, हे किती दिवसापासून तुम्ही बूथ लावलेला आहे हा?
नमस्ते, मी डॉक्टर संदीप भालेकर, ग्रामीण रुग्णालय आळंदी. तर इथे आमची 12 तारखेपासून 20 तारखेपर्यंत या 8 ते 9 दिवसांसाठी बूथ आहे आमचं या ठिकाणी. इथे जे भाविक येतात, वारकरी येतात, त्यांना सर्व प्रकारचे औषधे देण्याची आम्ही या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे.
तर किती रुग्णांना आपण आतापर्यंत सेवा दिली?
तरी दररोज म्हणजे प्रति दिवसा जर म्हणलं तर एक साधारणपणे 1000 ते 1200 वारकरी या ठिकाणी या सेवेचा लाभ घेतात या ठिकाणी.
किती कर्मचारी आपण या व्यवस्थापनेसाठी लावलेले आहात?
साधारणपणे दिवसामध्ये एक 10 ते 12 कर्मचारी, त्यामध्ये डॉक्टर, मेडिकल ऑफिसर, त्यानंतर सिस्टर असतात ANM, त्यानंतर काही इंटर्नी असतात, ते आम्हाला मदतीला उपयोगी पडतात या ठिकाणी.
म्हणजे संपूर्ण आळंदीमध्ये तुम्ही असे किती बूथ लावले सर?
टोटल पूर्ण आळंदीमध्ये 10 ठिकाणी बूथ आहेत असे विविध प्रकारचे. त्या ठिकाणी त्यामार्फत आम्ही पूर्ण आळंदी शहरामध्ये सुविधा देतोय, वैद्यकीय सेवा.
तर हे होते आळंदी ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर भालेकर सर. त्यांनी आपल्याशी आता चांगल्या पद्धतीने बाईट दिलेली आहे, चांगल्या पद्धतीने त्यांनी सेवा केलेली आहे, त्यांचे कर्मचारी इथे लावलेले आहेत. तर आपण आतापर्यंत पाहत होते परिवर्तन न्यूज 24. कॅमेरामॅन संतोष स्वामी, गजेंद्र, परिवर्तन न्यूज 24, आळंदी.